हाय फ्रेंड्स, मी ईश्वरी. तर खूप दिवसापासून माझ्या काही सुद्धा व्हिडिओज आलेल्या नाही आहेत चॅनलवरती. आणि सेकंडरी थिंग की माझे पेपर्स चालू होते आणि पेपर झाले त्याच दिवशी माझ्या मावशीन ते आले होते, त्याच्यामुळे मी पुण्याला गेले होते. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मोबाईल नेणं म्हणजे माझ्यासारख्या एजसाठी तरी ते पॉसिबल नसतं. त्याच्यामुळे तिकडं खूप आम्ही धमाल मस्ती केली, पण सगळे व्हिडिओज वगैरे मावशीन त्यांच्या मोबाईलमध्ये आणि ते काय माझ्यापर्यंत अजून आलेले नाही आहे. तर मग मी कालच आले आहे पुण्यावरनं. सो आज माझ्यासोबत आहे ना माझी पुण्याच्या, सॉरी, मुंबईच्या मावशीची मुलगी आलेली आहे, ती म्हणजे सानू. तर तिचे पण पेपर झाले होते आणि तिच्या पण एका मामाचं लग्न होतं, त्याच्यामुळे ती आलेली होती. तर आज आपण तिला घेऊन आमच्या इथल्या गार्डनला जाणार आहे. तर मी आमच्या इथलं तुम्हाला तसं पण गार्डन इंट्रोड्यूस केलं नाहीये, आज चला ते पण इंट्रोड्यूस करते, चला जाऊया. तर आता आम्ही गार्डनच्या गेटपाशी आहोत आणि आहे ना पोहोचताना इकडे ना स्लाइड्स वगैरे आहे, सीसॉ वगैरे आहे. तर आहे ना मी जास्त करून गार्डनला येत नाही. तर हिला म्हटलं चल, त्यांच्या सोसायटीमध्ये ॲक्च्युली गार्डन अवेलेबल नाही आहे. आमची सोसायटी नाही आहे, पण आमच्या इथे नगरपंचायतमुळे आहे ना हे सगळ्या फॅसिलिटीज अवेलेबल असतात. आणि म्हटलं फोर्थपासनं मी जास्त खेळत पण नाही, त्याच्यामुळं मी आज ना खूप दिवसांनी गार्डनला आली आहे. सीसॉवर बसले तर एका साईडने पूर्ण खाली गेला तो. त्याच्यानंतर सानूने इकडे ना स्लाईडवरती जायला निघाली. ही स्लाईड आहे ना भरपूर मोठी आहे, तर आहे ना स्लाईडवरती बसलं बसलं एकदम हळूहळू यावं लागतं खाली, कारण की नाही तर खाली आलं की डायरेक्ट पडायचो. आम्ही जेव्हा स्टार्टिंगला हे गार्डन झालं ना तेव्हा आम्ही खूप यायचो इकडे, पण आता काही येत नाही. हे घर दिसते ना त्याच्या बाजूलाच आमचं घर आहे. तर हा सगळ्यात मोठा झोका आहे इथला. तर म्हटलं चला, हा झोका मला ना खूप जास्त आवडतो, कारण की थोडासा पायाने फोर्स दिला की तो आपोआप चालतो. आणि इतका मोठा झोका आहे की माप नाही, आम्ही खूप सारे जण याच्यावर बसू शकतो. त्याच्यानंतर हे एक्सरसाइजचं आहे ना सगळ्यांना माहीत असेल, दोन्ही साईडनी पाय ठेवायचे आणि हाताने हे करायचं, जसं की आपण वॉकिंग करतो. तर हे आम्ही आहे ना म्हणजे जेव्हा ते आलं पहिल्यांदा बघितलं होतं, आधी आम्हाला वाटलं हे चेअर आहे, पण ॲक्च्युली हे ब्रिजसाठी होतं. बाय.